नमस्कार, आजच्या या नवीन भागात तुमचं मनापासून स्वागत. मागच्या एपिसोडमध्ये आपण फालून माईनबद्दल माहिती बघितली. फालूनची माईन बघितल्यानंतर आम्ही स्टोर्लियनला जायला निघालो. स्टोर्लियन हे स्वीडनमधल्या यामतालँडच्या ऑरे म्युन्सिपाल्टीमधलं एक गाव. या गावात एका केबिनमध्ये आम्ही राहायला जाणार होतो. जवळजवळ संपूर्ण स्वीडनमध्ये सपाट जमीन बघायला भेटते, पण आम्ही जिकडे जाणार होतो फक्त त्याच एरियामध्ये डोंगर किंवा टेकड्या बघायला मिळतात. रस्त्याने जाताना या मोठमोठ्या कॅराव्हॅन्स किंवा कॅम्पर व्हॅन्स बघायला मिळतात. कॅम्पर व्हॅन या किचन, बेड, टॉयलेट्स अशा सर्व सोयींनी उपयुक्त असतात. उन्हाळा आला की लोक या कॅम्पर व्हॅन रेंट करून किंवा काही लोकांच्या स्वतःच्याच असतात त्या घेऊन कॅम्पिंगसाठी बाहेर पडतात. कॅराव्हॅन्स या फोर व्हीलर गाड्यांना टो करून घेऊन जातात. स्वीडन आणि नॉर्वेच्या बॉर्डरपासून दोन किलोमीटरवर असणारं हे गाव. हिवाळ्यात इथं स्कीइंगसाठी, स्नोमोबिलिंगसाठी, क्रॉस कंट्री स्कीइंगसाठी लोक येतात. टुरिझम आणि आउटडोअर लाईफ हे या ठिकाणाचं वैशिष्ट्य आहे. उन्हाळा आणि हिवाळा या दोन ऋतूंमध्ये या ठिकाणाचं रूप वेगवेगळं असतं. आम्ही सकाळी अकराला निघालेलो आणि आता रात्रीचे साडेआठ वाजले, तरी पण सूर्यप्रकाश आहे. सूर्य अजूनही मावळलेला नाही.
Oh yeah.
Oh shit. Uh, it's useless.
स्टोर्लियनला कार, Train किंवा फ्लाईटनेही
My pin.
Doesn't have the pin.
जाता येतं. तुम्ही कुठल्याही मार्गाचा वापर करून स्टोर्लियनला जाऊ शकता.
But her phone has the location da.
But how to send? Hi.
Cabin हे स्टोर्लियनच्या थोडं अलीकडेच असल्यामुळे आमचा होस्ट योकिम आम्हाला घ्यायला आला होता.
Right mountain is quite like This, like a, a pyramid uh, or triangle.
Yeah, yeah. This one. Yeah, yeah, yeah.
Let us see.
No, yeah, the one that uh, me and Maria climbed that uh, last year.
Yeah, middle, yeah. Ah.
And where we went yesterday, we will see from, from the cabin the houses and everything.
Uh-huh. Oh, was it that clear?
It is like this because uh, as long as it's not cloudy, they, they have uh, the only land-based lantern in Sweden.
Okay.
So we can see it as long as it's clear, even if it's dark, we can see it.
योकिमने आम्हाला तिथल्या टेकड्यांबद्दलची माहिती दिल्यानंतर आम्ही केबिनकडे निघालो.
So uh, let's go up.
पृथ्वीवर वेगवेगळ्या ठिकाणी राहणारे लोक, त्यांची जीवन पद्धती, त्यांची संस्कृती, राहणीमान हे वातावरणावर अवलंबून असतं. सहा ते सात महिने फक्त दोन ते तीन तास सूर्यप्रकाश असणाऱ्या या भागातील लोकांच्या घरात राहण्याची आणि ते जाणून घ्यायची संधी आम्हाला मिळाली. या घरांना मुख्यतः केबिन असं म्हणतात, जे थंडीपासून संरक्षण मिळण्यासाठी संपूर्ण लाकडाचं बनलेलं असतं.
So I'm the only one who saw both. So I can.
एकोणीसशे साठ साली योकिमच्या आजोबांनी बनवलेलं हे घर. घरात पेटवलेली शेकोटी, लावलेलं म्युझिक आणि जेवणाचा सुगंध याने मन प्रसन्न झालं. इतकं निवांत, इतकं कोझी घर बघून बारा तास प्रवास केलेल्याचा थकवाच निघून गेला. विंटेज हाऊस सारख्या असलेल्या या घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीला काहीतरी मिनिंग होतं.
Ja, och inte bara det tror jag. En minut innan stod vi här uppe. Jaha.
पुढच्या दोन दिवसांसाठी आमची ही खोली होती. उन्हाळा आला की या देशात लोक कामावरून सुट्ट्या घेतात आणि बाहेर पडतात आणि ज्या ज्या गोष्टी हिवाळ्यात करू शकणार नाही त्या त्या गोष्टी उन्हाळ्यात करून घेतात. रेनडियरच्या शेपमध्ये असणारं हे कॅन्डल स्टँड होतं.
It's a birch tree, and then it's just like lamps from IKEA or something. It's a really homemade birch tree.
Uh-huh. Which tree? Birch.
Birch, you see the white tree?
Yeah.
योकिम मला घरातल्या प्रत्येक गोष्टीबद्दल काही ना काही सांगत होता आणि मी त्याला विचारत होते.
Uh-huh.
It's uh, like a big store. You put uh, logs in it and made it.
Uh-huh.
Made a fire to heat up the oven. You can have this one like that.
Hmm.
And you could cook up like tea water, or water, or coffee water.
Oh, whatever you want.
Yeah, so this is most likely for coffee. Do you know why there is so much trolls here?
Hmm.
Like that?
Very less.
Yeah.
Ah, Madhu's
You see?
Yeah.
This one, this cabin is called the troll cabin.
found something like two seventy-five somewhere. I don't know
Troll.
Troll.
Troll cabin.
The, the trolls.
Ah, there are trolls.
So there, this cabin is called the troll cabin.
Yeah, perfect.
After breakfast, uh, we're gonna do a hike.
Swedish लोकांचं प्रत्येक गोष्टीसाठी प्लॅन असतं. योकीम आम्हाला पुढच्या दोन दिवसात आपण काय काय करणार आहोत, कुठं कुठं जाणार आहोत याचं
We're gonna go to the top of one of the mountains here.
Mm-hmm.
Plan सांगत होता.
It's called the, in, in English, the flower path.
Okay. Lots of flowers.
It's, yeah, uh, go to that uh, bench.
जेवणा अगोदर योकीम आणि मरियाने आम्हाला दोन दिवसाचा प्लॅन सांगितला, ज्यासाठी आम्ही खूप Excited होतो.
Lots of benches.
आणि हे दोघंही आमच्या लग्नाला आले होते, तर जेवताना लग्नाबद्दल गप्पा मारत होते.
Fresh air and get some exercise. So it's gonna be a hike up to one of the tops.
योकीम आणि मरिया काल फिशिंगला गेले होते. फिशिंग करत असताना त्यांना एक मासा सापडला, त्याचं सूप त्यांनी आज आमच्यासाठी बनवलं होतं.
Oh,
Yeah, no, I don't.
गप्पा मारत असताना आम्ही त्यांना काय काय आठवतं हे चेक करत
Then no, no one
All
होतो आणि त्यांना कुठली
know Hindi.
No, I don't
dish आवडती हे पण मी त्यांना
Just namaste.
Marathi, no.
विचारलं.
And Marathi?
Mara.
No, I don't Marathi.
No.
Namaskar.
Namaskar.
Remember Namaskar.
Oh, namaskar.
She remembers everything.
Yeah.
Namaskar.
She's good with languages.
Yeah.
Panipuri
Oh, I love
Yeah.
and and pa vada pav.
panipuri. Vada pav.
Yeah.
No.
Oh, you remember.
Mm-hmm, mm-hmm. Vada is bread.
And that and that's it.
Yeah. Vada is opposite. Vada is not the bread. Vada is the patty. Pav is the bread.
Bread.
Ah, pav.
Uh, pav pav
What? Pav bhaji.
Yeah.
bhaji. Yeah.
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 Nice.
Really?
Yeah.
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 I didn't know that.
Yeah.
Hey, you're English.
Hey.
<laughs>
Yeah, because I'm <laughs>
God damn it, you sit and learn. Son.
You're from the same country.
I'm not from the same region.
But what did you like the most? Pav bhaji, vada pav, or
What up?
I don't know. Pani puri.
Panipuri.
Panipuri.
Yeah, panipuri.
Pani?
Yeah.
That you made.
Yeah.
जेवण झाल्यावर आम्ही वॉकला गेलो. Let's take a walk where we can talk.
I'm too tired after nine hours of drive.
Yeah. He's too tired, so he's not talking anything now.
Northern Pole Star.
Yeah.
चालत असताना आम्ही North पोलच्या जवळच होतो, त्यामुळे आम्ही नॉर्थ स्टार बघण्याचा प्रयत्न
You know, that is to the west. That's Norway.
Uh, that's not the one.
करत होतो.
Sweden.
It's called Kebnekaise.
And where is it?
More up north.
Oh, more up.
Yeah. I don't know exactly, but it's very much more up north.
Mm-hmm.
मूस हा स्वीडनचा नॅशनल ॲनिमल आहे. तर रात्रीच्या अंधारात आम्हाला मूस किंवा रेनडियर दिसतंय का याच्या शोधात आम्ही होतो.
In India, he really wanted to.
Hey, quiet, quiet, quiet. There is something in here.
What, what thing?
I oh, kolla! En groda! A frog!
A frog?
A frog! Madhu.
Oh, there it is.
Can you take it up?
Don't.
Why are you catching him?
Yuck.
लांब त्यो टाका लांब. Why?
Maria told me.
To show Madhu. Madhu, please.
But you have to be careful with the
Is it
Yeah.
frogs.
poisonous?
Do you wanna hold it?
No, no.
No, no.
We're in Sweden now.
I
Yeah, nothing is poisonous.
आणि मूस शोधता शोधता आम्हाला बेडूक सापडला.
leave it. It will just gonna.
Hello.
Was it uh, wet, sluggish?
Yeah, a bit. But it's from the grass, you know, it's quite wet in the grass.
Yeah, yeah,
इकडे अंधार होतो, पण आकाश निळाशार असतं.
And I could see everything, even it was shadows from the trees.
काळाकुट्ट असा अंधारच होत नाही.
They're so bright.
रात्रीच्या अंधारात आम्ही राहत असलेलं cabin हे असं दिसत होतं.
Because in the castle she has a cabin three hundred meters in that direction.
yeah.
Yeah,
घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोत नुसती वाणी. सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी. आज या जोडप्याने केलेला आमचा पाहुणचार बघून कवी लिमये यांच्या घराबद्दलच्या या चार ओळी मला सुचल्या. दिवसभर गाडी चालवून फिरून कंटाळा आला असला तरी गप्पा मारायला आमची बॅटरी फुल चार्ज होती. मरियाच्या मित्राने गायलेलं आणि योकिमने लिहिलेलं गाणं ऐकलं आणि आम्ही उद्याची एक्साइटमेंट मनात ठेवून झोपून गेलो. उजेडात दिसणारा केबिनचा लुक हा काहीसा असा होता. आजच्या एपिसोडमध्ये आम्ही दोन दिवस कुठं राहिलो याबद्दल माहिती घेतली, पण पुढच्या एपिसोडमध्ये स्वीडनमधले तीन मोठे वॉटरफॉल्स आपण बघणार आहोत आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत. तर भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये नवीन विषयासोबत.